तळोदा बेलीपाडा येथे बिबट्या दिसल्याने गावकऱ्यात भीती. तळोदा तालुक्यातील बिबट्याचे हल्ले काही दिवसापासून वाढले असून वन्यप्राणी येथील गावात फिरताना दिसून येत आहे. आज तळोदा तालुक्यातील बेलिपाडा येथे संध्याकाळी 9 वाजेच्या सुमारास ग्रामस्थांना गावाजवळील नाल्यात अचानक बिबट्या दिसून आल्याने बेलिपाडा येथील ग्रामस्थात भीतीचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थांकडून मिळालेल्या माहितीनुसार गावातील शेतकरी शेतात जात असताना गावाजवळील नाल्यात संध्याकाळी 9 वाजेच्या सुमारास अचानक बिबट्या समोर आल्याने गावातील लोकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. गावकऱ्यांना बिबट्या गावात शिरल्याची माहिती मिळताच लाठी डंडे घेऊन वेगवेगळ्या टोळ्या करून रात्रभर गावाचा पहारा केला. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.